मारे गए हैं. पाकिस्तान के पुरस्कृत संगठना की ओर से ये हल्ला हुआ है. भारत के सार्वभौम जो देश है.
पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान नीम का पत्ता कड़वा है.
अरे पाकिस्तानचं करायचं काय? अरे पाकिस्तानचं करायचं काय?
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराज की जय! अरे नेमका पत्ता कडवा है! पाकिस्तान करायचं काय?
पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो!
हल्ल्याचा निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भडवा है!
कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
वंदे मातरम, वंदे मातरम! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है! पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद!
आवाज!
पाकड्यांचं करायचं काय? पाकड्यांचं करायचं काय? पहलगाममध्ये पर्यटकां पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा, पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी अठ्ठावीस पर्यटकांवरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनेनं भ्याड हल्ला केलेला आहे आणि भारताच्या सगळ्या नागरिकांना एक प्रकारचं त्यांनी घाबरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाकिस्तान या अशा हालचाली, या हरकती वारंवार करत असून आपल्या भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचवण्याचं काम करत आहे. परंतु कालचो कालचा जो हल्ला झाला तो अतिशय भ्याड हल्ला आहे, तो निंदनीय आहे. या हल्ल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांच्याकडून BULDHANA जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि जे काही पर्यटक मृत्युमुखी पडलेले आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्या प्रती आम्ही संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. आम्ही जे देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी शिवसेना पक्ष एक संघ आहे, राष्ट्राच्या बरोबर आहे आणि जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ताबडतोब केंद्र शासनाने जशास तसं उत्तर दिलं पाहिजे आणि आणि त्यांच्या घरात घुसून या हल्लेखोरांना मारलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि कालच्या हल्ल्याचा काळ्या फिती लावून आम्ही आज निषेध करत आहोत.
पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये या देशातील जवळपास अठ्ठावीस नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सहा पर्यटक त्यातले हे Maharashtra तील होते. सर्वप्रथम या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि या सगळ्या मृत पावलेल्या नागरिकांप्रती संवेदना व्यक्त करतो, श्रद्धांजली व्यक्त करतो. जे या देशामध्ये घडलंय, जो काही भ्याड हल्ला झालाय तो अतिशय वाईट झालाय, हे अतिशय वाईट झालेलं आहे आणि यामध्ये सगळ्या देशाच्या सोबत आम्ही पक्ष म्हणून आहोत. निश्चितच या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं धार्मिक वळण न देता हे जे काही दहशतवादी होते त्यांना पकडून या पाकिस्तानवर आणि या दहशतवादाच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम असा कुठलाही द्वेष भावना आणि वातावरण या देशामधलं बिघडवण्याचं कृत्य किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य हे कृपया कोणीही करू नये.